नमस्कार, मी कॉम्रेड PG Gawande. आपण पाहत आहात News Gharaneshahi Digras. मित्र, सतत 2-3 दिवसापासून पाऊस चालू आहे. रिमझिम पाऊस आहे, कधी अधूनमधून सरीवर सरी येतात. त्या पावसाने दिग्रस शहरातील जुना कळसा पानंद रस्ता, जुन्या बस स्टेशन पासून, वल्लीभाईच्या भंगार दुकानापासून, भारतनगरातून जे समोर गेला बालाजी पार्क पर्यंत रस्ता गेला, त्याही समोर पुढे बालाजी पार्क मध्ये पहा कसे डोच्या डो साचलेले आहे, स्विमिंग पूल बनलेले आहे, तर तलाव दिसत आहे आपल्याला, तलाव. त्या लोकांना, त्या भागात राहणाऱ्या लोकांना जाता येत नाही, येता येत नाही. बाया मंडळीला, महिला मंडळींना, शाळेच्या विद्यार्थ्यांना, विद्यार्थींना येणे जाणे कठीण झाले, येणे जाणे कठीण झालेले आहे. त्या ठिकाणी अनेक वेळा तक्रार दिलेली आहे म्हणतात नगर परिषदला. आमचे प्रतिनिधी मोहम्मद इक्बाल भाई यांनी स्पॉटवर जाऊन लाईव्ह न्यूज आणलेली आहे. त्यांनी त्यांना, त्या ग्रस्तांना, त्यांच्या तिथे त्या उपस्थित असलेल्या महिलांना आणि तिच्या पुरुषांना, त्या बालकांना विचारणा केली आहे.
नाव, नाव.
योगिता रामनाथ राठोड.
अच्छा, योगी, तुम्ही कुठं राहता?
बालाजी पार्कमध्ये.
बालाजी पार्कमध्ये हेच होय ना?
लेआउट, हो.
अच्छा, यामध्ये तुमची काय समस्या आहे इथे या?
आम्ही नाही का नगर परिषदमध्ये गेलो खूप वेळा. अच्छा. तरी पण या रोडबद्दल कोणीच दखल नाही घेत आहे. पाऊस जर आला ना, 1-2 दिवस लगातार चालू राहिलं तर आमचे लेकरं शाळेत पण नाही जात, कारण की त्यांना जाताच येत नाही. इकडून जर गेलं तर इकडला पण रस्ता खराब आहे आणि इकडला पण खराब आहे, तर आमचे लेकरं घरीच राहत आहे.
या अगोदर माधुरीताई मडावी मॅडम CO होते, त्यांनी येऊन बघितलं होतं का इथे?
नाही, पाहिलंच.
म्हणलं होतं त्यांनी की बघितलं, पण त्या कधी दिसल्या नाही इकडे.
दिसल्या नाही आम्हाला.
अच्छा, अच्छा.
आणि कोणीच दखल नाही घेत आहे. आम्ही खूप म्हणजे संजय भाऊ राठोड यांच्याकडे पण गेलो 2-3 वेळा. आणि नगर परिषदमध्ये आम्ही सगळ्या महिला एकत्र होऊन सगळं दिलं, तरी कोणीच काही नाही करत आहे या रोडबद्दल.
माझं नाव अभंग आहे.
आणि तू आलं नाव?
देवांशी आहे.
आणि इथचे रोड कसे आहे?
खराब.
खराब रोड आहे. मग चांगले झाले पाहिजे का?
हो.
बरं, ठीक.
इथचं पाणी लय हे आहे, ऑटो रस्त्यात जाता येत नाही आणि पैदल बी जाता येत नाही, लय पाऊस येते इथे.
बरं.
माझं नाव संजय हरिभाऊ गायकवाड.
कुठं राहता तुम्ही?
बालाजी पार्क.
बालाजी पार्क.
हां.
बालाजी पार्कमध्ये काय समस्या आहे तुमची?
आमच्या इकडे रोड नाही आहे, तर नाल्या नाही तर जाण्या येण्याला रस्ता नाही आहे बरोबर.
हो.
लेकराचे येले होतात जाण्यासाठी.
अच्छा, हे अशा प्रकारचे रोड आहे तुमच्याकडे?
हो, हो, बस अशा
मग तुम्हाला अडथळा निर्माण होत नाही का?
अडथळा निर्माण तर पुष्कळ होते आम्हाला रात्री.
याबद्दल तुम्ही कोणाला सांगितलं का?
याबद्दल आमच्या काही कार्यकर्त्यांनी निवेदन दिलेलं आहे आमच्या.
मग काय झालं?
काय, त्याच्यावर काहीच ॲक्शन झाला नाही.
नाही.
तरी त्यांनी म्हटलं की बा, आम्ही संजय राठोडला सुद्धा तक्रारी दिलेली आहे. त्या महिलेनं म्हटलेलं आहे, राठोड महिलेनं संजय राठोडलाही तक्रारी दिल्या, नगर परिषदमध्ये माधुरी मॅडमलाही तक्रारी दिल्या. त्यांनी म्हटलं आम्ही येऊन गेले, पाहिलेलं आहे, परंतु आल्या आम्हाला माहीत नाही, आल्या का गेल्या ते. सांगण्याचं तात्पर्य मित्र, यांनी मागाव न्याय, कोणाकडे मागायचा न्याय त्यांनी? त्यांच्यावर जे अन्याय होत आहे, जाता येत नाही, येता येत नाही, बरं दिवसाने कसे जातील, रात्रीचं कसं, रात्रीचं काय, कुठे जायचं? तो म्हणते त्या घराचा रस्ता भुलत आहेत लोक त्या ठिकाणी. तो तिथले एक तलाठी म्हणे, माझ्या घराकडे जात तर मी दुसरीकडेच गेलो म्हणे. सांगायचं तात्पर्य, डवच्या डव साचलेले आहेत, तलाव दिसत आहे त्या ठिकाणी. याकडे कोणा लक्ष द्यायचं? इथच्या राज्यकर्त्यांनी लक्ष द्यायचं, नगर परिषदनं लक्ष द्यायचं की कोण द्यायचं? अहो, जो राज्यकर्ते आहे त्याला जबाबदार असतात, राज्यकर्त्याचेच काम आहे. तो मेंबर आता मेंबर राहिलेले नाही नगर परिषदमध्ये, परंतु या भागाचे जे प्रस्थापित आमदार आहेत, विभागाचे आमदार आहेत, राज्यकर्ते आहे, त्यांची जबाबदारी आहे ते. त्यांच्याकडे तक्रारी दिल्या म्हणतात त्या भागातल्या महिला सांगत आहे आमच्या प्रतिनिधी समोर, घराणेशाही न्यूज चॅनलला सांगत आहे त्या ठिकाणी. आणि तो संजय गायकवाड, संजय हरिभाऊ गायकवाड, तो बी बोललेला आहे, ते तुमच्या दिसत आहेत, आपल्याला समोर दिसत आहे गायकवाड. त्यांनीच म्हटलेलं आहे प्रतिनिधी मोहम्मद इक्बाल भाईला की समोर या, थोडे समोर या बंधू, पत्रकार बंधू, थोडे समोर या. ते दाखवत आहे रस्ता, पहा, पांदन रस्ता दिसते, काटे आहे बाबुळीच्या फांद्याच्या फांद्या रस्त्यामध्ये आहे. काय दिग्रस शहर म्हणतात ना त्याला, बालाजी पार्क एवढं मोठं बोर्ड लागलेलं आहे, श्री बालाजी पार्क, पा वाचा, श्री बालाजी पार्क, एवढं मोठं बोर्ड आहे ते. आणि त्या बोर्डाच्या नावासारखं रस्ते तरी आहे का, ते मोहल्ला तरी आहे का, ते नगर तरी आहे का? नाव काय म्हणते, नाव सोनाबाई न हाती कतलाचा वाळा नाही, अशी परिस्थिती आहे. घरी नाही दाना न पाटील बुवा म्हणा, काय लावलंय? त्या भागातील नागरिकांचे, महिला मंडळांचे, त्या विद्यार्थ्यांचे असे म्हणणे आहे की आमचा रस्ता 3 दिवसात ताबडतोब दुरुस्त झाला पाहिजे. ती दुरुस्त झाला नाही तर आम्ही समोर आंदोलनाचा म्हणजे प्रयत्न करूया. ते लाक्षणिक धरणे आंदोलन हो की बेमुदत आंदोलन हो की तुमच्या नगर परिषद कार्यालयासमोर आम्हाला 100-150 बाया मंडळी, महिला मंडळ, बाया आणि त्याला काय म्हणतो आपण, पुरुषासह विद्यार्थ्यासह आम्ही नगर परिषद समोर जाऊन बसणार आहोत, असे त्या भागातील महिलेने आणि पुरुषांनी, बालकांनी सुद्धा त्यांचे भावना व्यक्त केलेल्या आहे. तरी याकडे नगरपालिकेने, संबंधित अधिकाऱ्यांनी, त्यांच्या विभागाच्या आपल्या आमदारांनी, मंत्र्यांनी त्याकडे लक्ष द्यावे, बालाजी पार्कच्या नागरिकाकडे. काय हो, पहा ना ते गड्डे, पहा इकडचा भाग पहा, हे इकडचा पण पहा, काय गड्डे आहे का काय होय ते? कसं चालायचं लोकांना, कसं जायचं लोकांना? रात्रीच्या वेळेस रस्ते भुलून राहिले त्या भाग चौकामध्ये लोक. हे रस्ता कुठून निघाला मित्र? जुनं बस स्टँड, तो फुलशीबाईचं दुकान, भंगार, वल्लीभाई भंगारवाल्याच्या भारतनगरातून दुकानासमोरून सरळ जुन्ना पांदन रस्ता, म्हणजे त्याला कळसा, जुन्ना पांदन कळसाला जात होता रस्ता, ते कळसा, मोग, बोरी हे जात होता रस्ता. इकडून गुरुदेव नगर आहे, इकडून पाटील नगर आहे, इकडून बालाजी पार्क आहे. असा चौकोनी रस्ता आहे तो. त्या चौफुलीवर काय गड्डे आहेत हे हो? याकडे संबंधित अधिकारी म्हणजे नगरपालिका दिग्रस, आणि या भागाचे पदाधिकारी म्हणजे राज्यकर्ते यांनी त्याकडे लक्ष द्यायला पाहिजे. असं त्या बालाजी पार्क, गुरुदेव नगरातला भाग, त्याला म्हणतो पाटील नगरातील काही लोक राहतात. या नागरिकांची, दिग्रसच्या नागरिकांची मागणी आहे, त्यांची मागणी तातडीनं पूर्ण करा असं घराणेशाही न्यूज चॅनलची मागणी आहे. धन्यवाद. सोबत आहे कॅमेरामॅन मोहम्मद इक्बाल भाई, घराणेशाही न्यूज, दिग्रस, यवतमाळ.